कलिंगडापासून आपण बऱ्याच रेसिपीज तयार करतो, सरबत बनवतो, ज्यूस बनवतो, पण तुम्ही कधी कलिंगडाच्या सालींचा हलवा बनवून बघितलाय? खूप अप्रतिम तयार होतो आणि खूप पौष्टिकही आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. काय करायचं, Kalingad घ्यायचं आणि ते अर्ध कट करून घ्यायचं. Kalingad कट करून झालं की मग असा अर्ध कट करून झाल्यानंतर आपल्याला जे आतला लाल भाग असतो ना तो नाही घ्यायचा आहे आपल्याला, आपल्याला साली घ्यायच्या आहेत कलिंगडाच्या. त्यामुळे पूर्ण आपण ज्या पद्धतीने Kalingad कट करतो ना त्या पद्धतीने पूर्ण Kalingad कट करून घ्यायचं आणि हे साल आहेत ना त्या अशा वेगळ्या करून घ्यायच्या. मग सालीचा जो हिरवा पार्ट असतो ना त्याच्यावरती जो व्हाईट कलरचा भाग येतो तो काढून घ्यायचा. हे बघा मी काढते ना, अशा पद्धतीने तो काढून घ्यायचा. हे बघा हा जो लेअर येतो ना हा खूप पौष्टिक असतो खायला. आणि आपण बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण वरचं Kalingad खाऊन घेतो आणि साली देतो फेकून, पण सालींमध्ये खूप जास्त पौष्टिकपणा असतो आणि चविष्ट असतो हा भाग, काही वाईट लागत नाही खायला. आणि बनवलं ना तुम्ही हल-, हलवा, तुम्ही परत परत बनवून खाल याचं मी विश्वासाने सांगते तुम्हाला की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल असा इतका सुंदर हलवा तयार होतो. हे बघा आता अशा सगळ्या साली काढून झाल्या ना की त्याचा हिरवा भाग सगळा पूर्ण सालींचा काढून घ्यायचा. मग तो जरा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून झाल्यानंतर मग आपण ते किसून घ्यायचे. आपण दुधी भोपळ्याचा हलवा बनवतो ना अगदी सेम तशाच टेस्ट टेस्टचा हलवा हा तयार होतो. दुधी भोपळ्याचा हलवा जसा पौष्टिक असतो तसाच हाही हलवा पौष्टिक असतो. आता आपल्या किसणीने ह्या साली ज्या आहेत त्या सगळ्या किसून घ्यायच्या. जसं आपण दुधी भोपळा किसतो तसंच सेम ह्या किसून घ्यायच्या. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हलवा बनवू शकता. आता दुधी भोपळ्याचा हलवा ज्यावेळी आपण बनवतो त्यामध्ये आपण खवा घालतो. आता मी ह्याच्यामध्ये खवा नाही घालणार आहे, पण तुम्ही खवाही घातलात ना तरी अजून अप्रतिम लागेल. म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या पद्धतीने जसं आपल्याला सोयीस्कर वाटेल ना आपण हलवा बनवू शकतो. मी हा अगदी साधा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ना ते तुम्हाला दाखवतीये. आता हे किसून झालं ना दुधी भोपळा, हे सॉरी दुधी भोपळा म्हणते, आपलं जे कलिंगडाच्या साली आहेत त्या किसून झाल्या की मग ह्याचं पाणी जे आहे ते सगळं काढून घ्यायचं. पाणी काढून झाल्यानंतर मग पिळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे त्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे. मी जसं पिळते ना असं व्यवस्थित पिळून घ्यायचं. माझी मुलगी तर मला म्हणते हे काय करते तू काय माहिती, पण म्हटलं एकदा खाऊन तर बघ कसं लागतो. आणि नंतर तिने सगळी डिश संपवून टाकली, एवढा छान हलवा झाला होता. मग नंतर आता काय करायचं, पाण्याचं सालं पाणी काढून घेतलं सालीतलं की मग पॅनमध्ये तूप घालून घ्यायचं. मग ह्या तुपामध्ये आपण किसलेला जो कलिंगडाच्या साली आहेत त्या घालून घ्यायच्या. साली घालून झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचं. परतून घेतलं की कसं होतं, त्यात थोडासा शिजला जातो, ते त्या साली शिजल्या जातील, त्यामुळे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं लागतात आणि मोठा गॅस ठेवायचा, म्हणजे कसं पटापट परतला जातो. आपण कॉन्स्टंट हलवणार आहोत त्यामुळे खाली काही ते लागणार नाही. मग नंतर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती एक तीन चार मिनटं ठेवून द्यायचं. अशी एक वाफ काढून घेतली की पुन्हा एकदा परतून मग ह्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं. तुम्ही केशर घालून जर दूध भिजवून ठेवलं असेल ना केशर, तर तुम्ही ते केशरवालं दूध पण ह्याच्यामध्ये घालू शकता.
आणि जर केशर नसेल घातलं तर नुसतं दूध जरी घातलं तरी चालू शकतं. पण आधी साखर, आता मी जेवढा किस घेतलेला आहे तेवढीच साखर घेतलेली आहे आणि सेम तेवढंच दूध घालायचं. सेम वाटीतच मी केलेलं आहे. माझ्या साधारण पाऊण वाटी हा किस तयार झाला होता. मग त्या पाऊण वाटी किसालाच पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी मी दूध घालून घेतलं. ह्याच्यामध्ये तुम्ही केशरही घालू शकता. आता मी इथे ड्रायफ्रूट्स घालते, म्हणजे छान अजून चव येईल. त्यामुळे मी इथे काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही बदामही याच्यामध्ये घालू शकता. आणि एक चमचाभर वेलदोड्याची पूड. वेलदोड्याची पूड आठवणीने घाला, खूप सुंदर असा वास येतो वेलदोड्याच्या पुडीने आणि एकदम म्हणजे घरात शिरा बनवल्यासारखा सेम वास येतो आणि खूप चविष्ट होतो हलवासुद्धा. आणि मग असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून झालं की मग उकळी येऊ द्यायची दुधाला. जरा मोठा गॅस करायचा आणि उकळी येऊ द्यायची आणि कॉन्स्टंट हलवतच राहायचं. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये दूध हे पूर्ण आटून जातं. हे दूध पूर्ण आटून गेलं पाहिजे तेव्हाच ते छान अशी चव येणार आहे त्याला. तुम्ही इथे खवाही घालू शकता जर का तुम्हाला वाटत असेल तर, केशरही घालू शकता किंवा तुम्ही तुमच्या आयडियाने अजून काही वेगळ्या ह्याच्यामध्ये काही वे वेगळेपणा आणायचं असेल तर तुम्ही वेगळे इन्ग्रेडियंट्स घालू शकता. झाला हलवा तयार. खूप चविष्ट लागतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला मला विसरू नका. मी तुमच्या क कमेंटची आतुरतेने वाट बघत असते की मला माझ्या रेसिपीजवरती कमेंट आली तर मला खूप छान वाटतं. कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.